रेस मग फोर्टाचे काल ऑनरेबल एम एल ए केदार त्यांचं वी हॅड आज फॉर अ विजीट अँड वी शेड्यूल्ड अ विजीट जस्ट टू एक्सप्लोर दी पॉसिबिलिटीज ऑफ हाव बेस्ट वी कॅन युटिलायज धीस फोर्ट फॉर टुरिजम पर्पज ॲंड गेटींग इट रिनोवेटेड प्रिजर्वेशन हे सगळे इशूज असतात इट इज अ ओल्ड एनशंट फोर्ट आणि खूप मासं हे ज्लो असा पहिले एक मात्र बारीक त्याची एक वणत पडलेली वी हॅव इन्स्पेक्टेड डेट ऑल्सो मी ट्राईंग टू गेट इट डन अँड अगेन अदर हे असतात आमची एक टेक्निकल टीम घेऊन वतले इनिशियली एस्टर्डे आय हॅव नॉट टोलड एनिबडी इट वॉज अ सरप्राईज विजीट अलोंग विथ द ऑनरेबल एम एल ए मिस्टर केदार नाईक ना ना इट अ सोसायटी इज फॉर्म टू टेक केअर ऑफ दीस फॉर क्लिअरींग ऑफ वेज्युटेशन आणि जे टुरिस्ट येतात त्याचे फुटफॉल असतं आता समकाशे दोनशे लोक दिसाक येतात अँड ड्यूरिंग आफ्टर ऑक्टोबर इट म्हणजे तीनशे चारशे पाचशे सशी अशे वतात ड्युरींग एप्रिल मे इट इज हाय राइज इन द टूरिस्ट बट इट इज अ ब्युटिफुल फोर्ट यू नो वी हैव टू रिनोवेट इट अँड ओपन इट फॉर पब्लिक फॉर बेटर रिसोर्सीस बेटर रेवेन्यू फॉर द स्टेट न वडायची झाडं ना वड़ा था था। हाय तो काल हा संकल्पक घेऊन गेलो विजीट करतासना बिकॉज बोथ दी स्पोर्ट्स आर ऑफ सिमिलर नेचर ब एज संकल्पातो फोर्ट असा तिका आमचे छत्रपती शिवाजी महाराजाचे हे असा तातून भीत ताजा फोर्ट आणि हे असा कळ बोथ दिस पोर्ट्स आर ऑफ म्हणजे रिनोव्हेशन ताला जाय त्या फोर्टाचे संकल्पाच्या फोर्टाचे त्यांना वाट ब्लॉक केली एमपीटीन आणि एम टी ते म्हणताले की आपण करून करता बट ऑनरेबल चीफ मिनिस्टर हॅड अ मिटींग वीथ एम पी टी ऑथॉरिटीज महमोगा पोर्ट ऑथॉरिटीज आधी त्यांचेकडे मिटींग घेऊन काय विषय ते सॉर्ट आऊट केले अगेन आम्ही आता टॉयले टॉयलेट ब्लॉक्स असले परत एक पाथवे असतो हे सगळे क्लिअरिंग करतले आणि जर काल तीन दिस रिवना जे आमच्या थंडी लाईटच नसली हय रिवणा भागान भितर लाईट ना ही गजाल बिकॉज आफ्टर फिनिशिंग आमचे हे हांव राती पर्यंत रिवणा भितर आसा असलाँग वीथ द एक्झिक्युटीव इंजिनियर द ज्युनियर इंजिनियर्स अलाँग दी इलेक्ट्रिसिटी स्टाफ तिन गावचे म्हणजे पी आय फ्रॉम कुर्चोरेम सांगेम केपे सगळे पोलीस फौज फाटा घेऊन आशिल्ले कारण लोक खूप चाळवल्ले आणि ह्या दिसांनी सांग्यार खूप दाट जंगलातल्या लायनी वतात एव्हरी नाव काल एकाच म्हणजे रातचे आम्ही चार कडेन कडे काढले असतात लायटीचे खामे पडलेले असतात एक करता म्हणजे दुसरे करतात सो खूप झाडे खूप पडलेली असा राती चार कडेन आम्ही स्वतः काढलेली असा झाडां सो रातचे दोन अडीच म्हणजे हा सायटेरी आशिल् आणि तातुतल्या रिस्टोर खातीर केले आमी सो हांव आम राती पुरिवा, जांबावली रिवणा मागीर केवणा कोळंबा मागीर काजूर ह्या भागांभत नाणेगोटन ह्या भागांनी वचून इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटचे सगळे लाईन लाईनमॅन लाईन हॅरपर इलेक्ट्रिशियन्स एई त्यांचे जेई आणि ए ही सगळी टीम घेऊन रातभर करताले आणि फिक्सिंग करताले अँड ऑल दॅट मोस्ट ऑफ द गेट इट आय हॅव आस्क फॉर ॲडिशनल स्टाफ बिकॉज एक कुयडामळ म्हणजे त्या वेल्यान एटी नन ट्रान्सफॉर्मर असा आणि चार लोक एट अ टायम खंच्या हातून काम करतात एटी नन ट्रान्सफॉर्मर मेंटेन बाय फोर लाईन हेल्पर्स इज नॉट अ पॉसिबल थिंग म्हणजे आसात एक सतरा स्टाफ आसा देर और, देर आर फोर शिफ्ट डेट दे हैव टू मॅनेज सो इन अ शिफ्ट वी हॅव ओन्ली फोर पीपल सो आय स्पोक टू आय स्पोक टू दी पॉवर मिनिस्टर हा अधिवेशन चलता असताना पॉवर मिनिस्टरच्या कानार घालून ते आंदोलन हवे वचून स्थगित केले तंका शुरन्सीस दिले आणि त्याच्यानंतर हांवें म्हले की हांव लायट रिस्टोअर करपाक आय विल पर्सनली गो अँड पीपल दॅन डिसबस अंडरग्राउंड आम्ही अंडरग्राऊंडचे प्रपोजल घालले असतात पण अंडरग्राऊंड इट वील टेक अनादर एटली वन वन इयर सो टील दॅन आय हॅव रिक्वेस्टेड फॉर एडिशनल टेन स्टाफ ऑन दीस क्विनामल फिडर म्हणजे त्या आमकां धा लोक जर एक्स्ट्रा दिले जर काडपाक जाय इमिडियेटली आसा बिकॉज इन दी लास्ट टेन डेज ऑफ टायम आम्ही पळयतात की खूप भयंकर मोठ्या प्रमाणात वादळी वारो आणि पाऊस पडलेला असा आणि आमच्यो लायन्स आसात त्यो रानांतल्यान गेल्ल्यो असतात प्रत्येक तुमकां प्रोब्लम हो दिसतलोच कांय जाग्यांनी पेपराचेर जावं जी येतात की भीतर तरी जंगलान वचून कोण बांदता आनी आणि त्याच्यानंतर त्या प्रोपर्टींतल्यान लाईट मागतात ओनर्स आसा ते आमकां पोल दिना अशोक काय आता येत राहतल काय विधानसभा चालू असा म्हणत हे न्यूज जायत राहतले आणि सांगे सारख्या भागांभत कशे असतं की कोणतरी उरता आणि आपल्याल्या शेतात वचून घर बांधता आणि त्याच्यानंतर दोन तीन किलोमीटर तो सरकाराकडे लाईन मागता आणि त्याच्या मधली प्रॉपर्टीचे ओनर सहसाक आपल्याच्या प्रॉपर्टीतल्या कोण लाईन व्हरपाक दिना जायत्यो स्टार्ट्स आसात असतात आमचे सांगे भाग व डोंगराळ भाग असा थंय पले काजूर असला असलेले काजूबट्टो असतो मानगाळ असतो साळगिणी असतं तुडव अस अशे भाग जे असा ते प्रत्येक एक एक डोंगर आणि ते हातूंतल्यान एक दोन तास वच्चे पडटा सो so, अ लाईन किंवा म्हणजे आमचे उदक वरपाचे रस्तो व्हरपाचो वीज वरपाचे खूप एक चॅलेंजीस असतात